Diksha yatra news, नेहमी सत्यासोबत.
दिनांक 31 जुलै 1937 रोजी व 17, 18, 19 जून 1938 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे वाघाडी, तालुका शिरपूर येथील बैलपोळ्याच्या केस संदर्भात तात्कालिक जिल्हा न्यायदंडाधिकारी पश्चिम खानदेश अर्थात आजचा धुळे जिल्हा येथे अपिलावर कामकाज करण्यासाठी आले होते. त्यावेळी धुळेकर जनतेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची स्टेशनपासून ते ट्रॅव्हलर्स बंगला म्हणजे आत्ताची संदेशभूमीपर्यंत भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धुळेकर जनतेला पहिल्यांदा संदेश दिला. सर्व उल्लेख महाराष्ट्र शासनद्वारा प्रकाशित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाषणखंड 18 भाग 2 मध्ये छापून आला आहे. भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या संदेशभूमीचा प्रचार प्रसार व्हावा म्हणून संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समिती तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदेशभूमी बहुउद्देशीय संस्था धुळेच्या वतीने त्यागमूर्ती रमाई आंबेडकर स्मारक वरळी मुंबई, चैत्यभूमी दादर मुंबई ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदेशभूमी धुळे अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थी कलश संदेश यात्रा दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यागमूर्ती रमाई स्मारक वरळी येथून सुरुवात झाली आहे. तसेच दिनांक 23/2/2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या संदेशभूमी धुळे बसस्थानकाजवळ बौद्ध परिषद होऊन समारोप होणार आहे. तरी सदर संदेश यात्रा ही त्यागमूर्ती रमाई स्मारक वरळी मुंबई, चैत्यभूमी दादर, घाटकोपर, ठाणे, भिवंडी, शहापूर, कासारा, इगतपुरी, घोटी, नाशिक मार्गे शिरपूर, नरडाणा, शिंदखेडा, दोंडाईचा, शहादा, प्रकाशा, तळोदा, नंदुरबार, खांडबारा, विसरवाडी, नवापूर, साक्री या मार्गाने संदेशभूमी धुळे येथे बौद्ध परिषद होऊन समारोप कार्यक्रम करण्यात येणार आहे. बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार व्हावा, संदेशभूमीचा प्रचार प्रसार व्हावा. धुळे संदेशभूमी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी या 1956 पासून असून सुद्धा पाहिजे तेवढ्या प्रमाणात प्रचार प्रसार झालेला नाही, म्हणून ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थी कलश संदेश यात्रा आयोजित करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनाने दिनांक 12/10/2017 रोजीच्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्रातील 39 स्थळे घोषित केले गेले आहेत. तसेच 40वे स्थळ संदेशभूमीला स्मारक घोषित करून विकास करण्यात यावा, हीच संदेश यात्रेचा उद्देश आहे.
स्वयंप्रेरणेने या ठिकाणी योगदान दिलं, श्रमदान दिलं आणि धम्मदान दिलं. या सर्व उपासक उपासिका, त्याचबरोबर उपस्थित असलेले सर्व बालक बालिका आणि कल्चरल फाउंडेशनचे सर्व कमिटी मेंबर्स, बंतेगण आणि उपस्थित सर्व कॉलनी, विहार, त्याच्यानंतर नगर चे सर्व धम्मावर मनापासून प्रेम करणारे सर्व उपासक आणि उपासिका, की सर्वप्रथम मी तुमच्या सर्वांचे या ठिकाणी हृदयपूर्वक, मनपूर्वक या दोघं संयुक्त विद्यमानाने आपल्या सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. आभार मानायची गरज नाही. हे विहार आपलं आहे, विहार संस्कृती आपली आहे.